नमस्कार माझं नाव मानसी मी आज आले गप्पा मारायला पंढरपुरातल्या नगराध्यक्ष पदासाठी बहुचर्चेत असलेला सौ श्यामलताई लक्ष्मण शिरस्त यांच्याकडे श्यामलताई नमस्कार नमस्कार आपल्या राजकीय जीवनाचा प्रवास कधी आणि कसा सुरू झाला मला लहानपणापासूनच समाज कार्याची आवड होती नंतर माझं लग्न झाल्यानंतर पण लग्नानंतर पण मी समाजकार्य केलेलं आहे परत आमचे मिस्टर राजकारणात उतरले त्यावेळेस मग राजकारणाची पण आवड झाली एकोणीसशे एक्याण्णव साली मी नगरसेविका झाली पहिल्यांदा परत सभा नगरपालिकेच्या सभागृहात भरपूर कामे आम्ही केली त्यामुळे दुसऱ्या वेळेस आम्हाला जनतेने बिनविरोध निवड निवडून दिले त्यामुळे मला म्हणजे समाजकारण आणि राजकारण दोन्ही पण जमते नगरपालिकेत आपली सत्ता नाही पक्षाने काम केलं नाही असे विरोधकांचे म्हणणे मग ह्यावर तुमचं काय मत आहे आम्ही नगरपालिकेच्या नगर नगरसेवक होते त्यावेळेस मोठे मालक आदरणीय मोठे मालक व प्रशांत मालक यांच्या मार्गदर्शनाखाली भरपूर कामे केलेली आहेत ड्रेनेज ची केले केलेत शौचालय सुलभ शौचालयची म्हणजे केलेत रोडचे केलेले आहेत अजून भरपूर कामं केलेले त्याचं ही टीका करणारे करत आहेत केले नाहीत काम पण आम्ही काम केलेले पहिलं पंढरपूर कसं होतं ना आताच पंढरपूर कसं आहे ही जनतेला पण माहिती आहे जनतेला माहिती आहे आम्ही काम करतो का नाही आम्ही प्रत्येक वेळेस निवडून आले निवडून येण्यापुरतंच नाही आम्ही काम करत नेहमी आमचं काम चालूच असते सतत पंढरपूर उपनगरात वाढले ती तुल तिथिल पण काम आम्ही केलेली आहे ती तुळशी रुंदाऊन केलं ट्रॅक ट्रॅक केलं सगळं भरपूर काम केलेली आहेत नाही तसं नाही आम्ही अजून इथून पण भरपूर काम करणार भाऊंच का काम भाऊ रात्री आमचे म्हणजे दररोज रात्री दोन वाजेपर्यंत उघड असतोय का कुणाची भांडण हीच म्हणजे नगरपालिकेचीच काम नाही वैयक्तिक कामे आम्ही केलेली आहेत कुणाचा दवाखाना असू दे कोणाची भांडण असू दे कोणाचं म्हणजे पोलीस स्टेशनची काय काम असेल तर आमचा मुलगा पती त्याच्यासाठी हे असतात घरी दोन दोन वाजेपर्यंत येत नाहीत रात्रीचे मग मला फोन करायला लागतो कुठं आहे तुम्ही तर आता मी हाय पोलीस स्टेशनमध्ये असं असं झाले परत मुलाला केलं तर के मुलगा कुठं ह्याला ऍडमिट करायचं दवाखान्यामध्ये तर त्यामुळे आम्ही काम सतत काम करतच आलेले त्यामुळे आम्हाला जनतेने जनतेतून उमेदवारी दिलेली आहे फोन आमचा कायम चालू असतो दरवाजा आमचा उघडा असतोय रात्रीपर्यंत कुणाला पण तुम्ही विचारा शेजारचे लोक आम्हाला फोन करतात ताई तुमचा दरवाजा दोन वाजले कस काय दरवाजा उघडाय तर मी सांगते त्यांना भाव की आमचा मुलगा बाहेर पती बाहेर येत अजून आले नाहीत भाऊ बाहेर गेलेत त्यांची काम जेवायला सुद्धा वेळ नसतो कोरोनामध्ये तर इतकी परिस्थिती बेकार होती आमचे पती आई वडिलांना मुलं बघायला जात नव्हती पण आमचे पती जाऊन त्यांची सेवा करून औषध उपचार करून त्यांच्या जवळ जाऊन बसून बोलून ते स्वतः आजारी पडले महिनाभर सी एन एस होते पण ती सर्व जनतेच्या आशीर्वादाने ते परत सुखरूप बाहेर आली परत पुराच्या काळात पण आमच्या इकडे तर म्हणजे पूर सारखा जर वेळेस पूर येतो पूर आला की ते स्थलांतर करायचं रात्रीच्या दोन वाजेपर्यंत त्यांच्या जेवणाची खाण्याची राहण्याची सोय माझा मुलगा पती करतात तिथंच झोपतात कधी कधी रात्रीचं जेवण तिथं घरी जेवायला सुद्धा येत नाहीत आणि पुर काम भरपूर करतो आम्ही त्यामुळं आम्हाला जनता आमच्यावर एवढी खुश आहे आम्हाला भरपूर मताने विजय करेल आतापर्यंत धुळेचं साम्राज्य कमी झालं असतं आता इथं मी जर नगराध्यक्ष झाली माझ्यावर एवढी मोठी प्रशांत मालकांनी जबाबदारी सोपवलेली आहे आम्ही पंढरपूरचा विकास भरपूर करणार आहे परत आम्हाला आपोआप लोकांनी जनतेने म्हणले पाहिजे अजून नगराध्यक्ष द्या अशा आम्ही पंढरपूरचा विकास करणार आहे भविष्यात नगराध्यक्ष पदाची संधी मिळाल्यानंतर आपलं विजन काय आमचं विजन स्वच्छ पंढरपूर सुंदर पंढरपूर रोडचे आता इथं धूळमुक्त धूळ धूळ म्हणजे धूळमुक्त तर करायचं आहे आम्हाला पंढरपूर किंवा पाण्याचे प्रश्न असतील किंवा ड्रेनेज चे असतील लाईट चे असतील ते आम्ही पूर्ण सोडवणार आहे जे राहिले झालेत बऱ्यापैकी कामं पण थोडीफार राहिलेली आहेत प्रशासना चार वर्ष झाले नगरपालिका प्रशासनाच्या ताब्यात आहेत त्यामुळे ती काम राहिलेली आहेत अजून इथून आम्ही भरपूर कामे करणार आहे पंढरपूरमध्ये धुळमुक्त पंढरपूर करूनच दाखवणार आहे नाट्यगृह ना परत मुलांसाठी खेळायचं मैदान आम्हाला क्रीडांगण बनवायचं आहे ते आम्ही करणारच आहे जेवढे म्हणजे महिलांसाठी अजून योजना असतील भरपूर युवकांसाठी असतील ती करून आम्ही करणार आहे माझे पती नगराध्यक्ष असताना नगराध्यक्ष आपल्या दारी जाऊन म्हणजे जा प्रत्येकाच्या घरोघरी जायचे तुमचा काय प्रश्न आहे आज ते ह्या आज करायचं ते आम्ही काम केलेली आहेत प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन त्यामुळं आम्हाला कुठली कशाला अडचण येणार नाही सगळे जनता आमच्यावर खुश आहे आम्हाला जनतेतूनच उमेदवारी जे आम्हाला मालकाने आमच्यावर सोपवली जबाबदारी आम्ही पूर्णपणे पार पाडणार आहे देशात मोदी सरकार आहेत महाराष्ट्रामध्ये फडणवीस साहेब आहेत पंढरपूरमध्ये आमचे समाधान दादा प्रशांत मालक आहेत त्यामुळं आम्हाला कामे अजून इथून भरपूर करायचे आहेत भाजप सरकार असल्यामुळं आम्हाला कुठलीच अडचण येणार नाही ना, ना, कामे करायला पंढरपूरात त्यामुळं कुणाचं टीकेला उत्तर देण्यापेक्षा आम्हाला कामाला महत्व द्यायचं आम्ही कामे भरपूर करून दाखवणार आहे जातीचा राजकारणाचा फटका बसेल असे वाटते का अजिबात नाही कधी आमच्या म्हणजे प्रशांत मालक असतील किंवा आमच्या मिस्ट पती असतील कधीच त्यांनी जातीचं राजकारण केलेलं नाही सर्व जाती बरो आमच्या बरोबरच आहेत आम्ही जातीचं राजकारण कधीच केलेलं नाही सर्वांची कुठलीही जनता येऊ दे आमच्याकडे त्यांचे आम्ही किंवा मालक असतील प्रशांत मालक त्यांनी काम केलेली आहे त्यामुळे जातीचा फटका आम्हाला अजिबात बसणार नाही आम्ही सर्व जातींना बरोबर घेऊन चाललेलो आहे त्यामुळं आम्हाला काय हे जातीचं तर ही टीका करतेच जातीचं राजकारण त्यांना कुठला म्हणजे आम्हाला फक्त विकास करायचा आहे आम्हाला जात पात काही बघायची नाही पंढरपूरचा कसा विकास होईल एवढा आम्हाला बघायचा आहे त्यामुळे आम्हाला जा... कुठल्याच जातीचा आम्हाला फटका बसणार नाही मला पंचवीस वर्ष आमदार होते त्यांनी स्व कधी जातीचं राजकारण केलं नाही त्यामुळे त्यांचा वारसा प्रशांत मालकांनी परत भाऊनी घेतलेला आहे त्यामुळं आम्ही जातीचं राजकारण करत नाही लोक म्हणतात करत जातीच जातीच आम्हाला कुठलीच अडचण कुठलेही जाती असू द्या ते सर्व जाती आमच्या बरोबर आहेत आम्ही कधीच जात बघत नाही आमच्याकडे आता रात्री रा एक एक दोन दोन वाजता लोक येतात त्यांना आम्ही विचारत नाही तुमची कुठली जात आहे आणि त्या जातीवर आम्ही काम तसं काही नाही आम्ही प्रत्येक जातीच्या लोकांची कामं करतोय त्यामुळे आम्हाला जातीचा काहीच विषय नाही ह्यात फक्त आम्हाला पंढरपूरचा विकास जात नाही धर्म नाही आम्ही सगळ्यांच्या बरोबरी नाही त्यामुळं आम्हाला जातीचं ह्याच्यात कुणाचाच फटका आम्हाला बसणार नाही निवडणुकीच्या निमित्ताने आपण जनतेला काय आवाहन कराल मी सौ श्यामल लक्ष्मण शिरसट पंढरपूर नगरपालिकेच्या नगराध्यक्ष पदासाठी भाजप व मित्र पक्षाच्या वतीने तुमच्या समोर उभे आहे तरी माझं चिन्ह आहे कमळ तर मी जनतेला एवढेच आव्हान करेल कमळ या चिन्ह समोरील बटन दाबून आम्हाला भरघोस मताने विजयी करावं व आम्हाला काम करण्याची संधी द्याव लाडकी बहीण योजना असेल किंवा महिलांसाठी पन्नास टक्के एस टी ला सवलत वृद्धांसाठी मोफत एस टी सवलत किंवा आरोग्यसेवा भरपूर काढलेली आहेत अजून मला जर भरघोस मतांनी तुम्ही विजयी केलं तरी इथून आम्ही जास्त म्हणजे योजना राबवण्याचा प्रयत्न करणार आहे तरी मला एवढीच जनतेला विनंती आहे की आम्हाला भरघोस मतांनी विजयी करा व भाजपला पुढे आणा माझ्या बरोबरच्या सर्व उमेदवारांना तुम्ही भरघोस मतांनी विजयी करा मी जनतेला एवढेच आव्हान करते की मला व जे पण माझे भाजपचे मित्र पक्षाच्या वतीने उमेदवार उभारलेले आहेत त्यांना भरघोस मतांनी विजयी करावं तुमचं आशीर्वाद आमच्या पर्यंत एवढी जनतेला मी विनंती करते तुमच्या पतीवर खालच्या टीका करत आहेत यावर तुमचं काय म्हणणं माझं मत आहे माझ्या मत ते मॅडमने नीट शब्द वापरावे मला म्हणते श्यामलताई माझ्या आई सारखे आहेत तर मग माझे पती कोण झाले तिचे वडलांसारखेच आहेत की तिने पण वडिलांसारखंच त्यांनी लक्ष्मण भाऊ शिरसट म्हणायचं का असं अरे तुरे लक्ष्मण शिरसट तिचे सासरे सुद्धा कधी अजून आम्हाला म्हणले नाहीत काय रे होई रे तर हो त्याशिवाय बोलत नव्हते एवढे तर संस्कार त्यांना पाहिजे त्यांनी किती पण टीका करू द्या आम्ही टीकेवर कधीच बोलणार ना आम्ही फक्त विकासावर बोलणार विकास करून दाखवणार म्हणून जनतेने मला शंभर टक्के निवडून भरपूर मताने आमच्या उमेदवारांना निवडून द्यावा हीच नम्र विनंती